हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्या माझ्या गोड ताईंना श्री स्वामी समर्थ. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि चहा उकळायला ठेवलेला आहे. आणि अहो होते घरी, रविवार शनिवार 2 दिवस सुट्टी असते तर ते घरी होते. आणि नाश्त्याला पीठ, डोस्याचं पीठ मी भिजवलेलं होतं, आधी भिजवून ठेवलेलं होतं आणि आधी एकदा केलेलं पण होते आणि ते पीठ उरलेलं होतं, तसंच मी फ्रीजमध्ये ठेवलं. आणि अहोंना मग संध्याकाळी म्हणे की मला डोसे करून दे नाश्त्यासाठी, म्हणजे संध्याकाळी थोडी भूक लागते ना अशी 4-5 वाजता, तर तेव्हा चहासोबत मला डोसे खायचे आहे म्हणे, मग करून दे. तर मी म्हटलं ठीक आहे करून देते. तर जो पॅन आहे तो आहे ना खराब झालेला आहे असं वाटतं मला, कारण आपण dosa टाकला का तो निघतच नाही, पूर्ण चिपकून जाते आणि निघतच नाही लवकर. मग म्हटलं चला आपलं साध्याच तव्यावर करूयात, तर साधाच तवा घेतला. साध्या तव्यावर पण छान होतात. मी आधी पण एकदा तसंच झालं होतं त्या पॅनचं, तर मी तेव्हा पण तसंच केलं होतं आणि साध्या तव्यावरच घेतलं होतं. मग तेव्हा पण साध्या तव्यावर फक्त एवढंच की तेल खूप सारं लावावं लागतं आणि खूप सारं तेल लागतं, कारण कसं खालून मग असं चिपकण्याचं हे असतं साध्या तव्यावर, नाहीतर मग साध्या तव्यावर पण खूप छान येतात डोसे. पण मग तेल टाकून आवडतं त्यांना की त्यांना कसं आहे अहोंना डोसेसोबत आहे ना चटणी वगैरेपेक्षा आपण फक्त dosa आणि त्याच्यात नुसतं तूप, बटर किंवा तेल असं काही पण असं व्यवस्थित लावून दिलं ना तर तो dosa त्यांना खूप आवडतो. त्यांना चटणी वगैरे काही लागत नाही, त्यांना dosa खूप आवडतो माझ्या हातचा. म्हणून मग ते केलेलं बॅटर जर असलं तर ते नेहमी संध्याकाळी किंवा सकाळी नाश्त्याला ते करायलाच लावतात, जरी उरलेलं असलं तरी संध्याकाळी करून द्या असं सांगतात. आणि मग असं रोज ड्युटीवर जाताना सकाळी घाई राहते, जरी केलं तरी ते एखादं खातात फक्त, मग काही जास्त खायला भेटत नाही. मग असं 2-3 सांगतात की मला 2-3 करून दे मस्त, मग करून देते. 1-2 दिवस असतो त्यांचा, तर जे हवं असतं ते करून द्यायचं, हे आपलं काम असतं. आणि आपल्यालासुद्धा खूप आनंद वाटतो जर घरातलं माणूस कुणी पण असो त्या ठिकाणी जर आपण काही वस्तू केलेली ती आवडीने जर खाल्ली ना, ती वस्तू करायला आपल्याला नवीन उत्साह पण येतो आणि छान पण वाटतं आणि कंटाळा येत नाही. आणि म्हणजे असं करावं असं वाटतं नाही का, कोणी आपली स्तुती केली तर छान आहे करून दे मला असं तसं. तर बाकीच्यांचं मला माहिती नाही, पण माझं असंच आहे. मला म्हणजे असं खायची काही वस्तू केली ना मी, कोणी छान म्हटलं ना, कोणाला जर ते मनापासून आवडले तर मला खूप आवडतं करायला, म्हणून मी आवडीने परत करून देते त्यांना. तर बघा साध्या तव्यावर पण खूप छान डोसे येत आहेत, बघू शकता तुम्ही. पॅनची काहीच गरज नाही, नॉनस्टिक तव्याची पण काही गरज नाही, खूप छान होते. आणि मी त्यांना करून दिलं आणि परत मग मला पण खावंशी वाटलं, म्हणून मग मी आहे ना सकाळची भाजी होती मस्त भेंडीची आणि बटाटे मिक्स मी भेंडी केलेली होती, भेंडीमध्ये बटाटे टाकलेले होते, आवडते मला तशी भाजी. तर ती कोरडी भाजी मी त्याच्यासोबत खाल्ली, खूप छान लागली. थोडीच होती, म्हणलं चला खाऊन घेते. तर मस्त नाश्ता वगैरे झाला. तर मग संध्याकाळची बाकीची कामं पडलेली होती, खूप पसारा झालेला होता दिवसभर. अहो घरी असले का दिवसभर घरात पसाराच होतो, जमत नाही एवढं आवरायला, रुटीन मिसमॅच होऊन जातं आपलं. तर दुपारची त्यांच्या जेवणा वगैरेची तशीच ताट वगैरे पडलेले होते, ते ताट परत आपले चहाची भांडी वगैरे पडलेली होती ती घासली. आणि तो डब्बा जे आहे ना चिवडा केलेला आहे, दुपारच्या भुकेत असं खायला लागतो आम्हाला चिवडा वगैरे, म्हणून मग चिवडा करून ठेवला होता. तर तो भरायचा होता म्हणून मग तो एक डब्बा मस्त घासून घेतला. आणि संध्याकाळची वेळ झालेली बघू शकता तुम्ही, बाहेर मस्त असं सूर्य मावळत चालला आहे खाली. तर झाडू वगैरे मारून घेतलं, घर सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि घर स्वच्छ केल्यानंतर जो चिवडा केलेला होता तो मस्त भरायला घेतला डब्यात. चिवडा खूप छान झालेला होता, सासूबाईंनी केला होता चिवडा, तर त्यांनी रात्री केला. मग सकाळी काय मला जमलंच नाही कामाच्या याच्यात, मग म्हटलं राहू देत, मी संध्याकाळी भरून देते. जर काही काम असलं ना सकाळी जर झालं नाही तर काही एवढं टेन्शन घेत नाही बसत मी, संध्याकाळी माझ्या टाईमात मी करून घेते व्यवस्थित. चिवडा वगैरे भरून ठेवला, जो टप आहे तो मस्त घासायला ठेवून दिला बेसिंगमध्ये. आणि इथं मी देवपूजा करायला आले, कारण संध्याकाळची वेळ झालेली होती आणि 6:30 7 वाजत आले होते, बाहेर पण अंधार झालेलं होतं. तर चला म्हटलं देवपूजा करूया. बाळ खेळत होतं, बाळाचं पण बघायचं आहे अजून. बाळ खेळत होतं तोपर्यंत मग हे कामं मी जे आहे ते आवरून घेते मस्तपैकी, नाहीतर मग तो रडायला लागला तर काहीच काम करून देत नाही. तो खेळतोय तोपर्यंत जी माझी कामं असतात ती मी सगळी व्यवस्थित पार पाडून देते, म्हणजे मग मला त्याचं आवरायला बरं पडतं. इथे देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. खूप छान असं संध्याकाळी धूप वगैरे लावलं तर खूप छान वातावरण निर्माण होतं घरात. तर ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, ती आलेली होती, ती तिथंच राहते, आमच्या घराजवळच राहते, म्हणजे जवळजवळ राहतो आम्ही. तर ती येते शनिवार रविवार आदूसोबत खेळायला, तिला खूप आवडतं आदू, म्हणून त्याच्याशिवाय काही तिला करमत नाही. <laughs> मस्त येते मग त्याच्यासोबत खेळायला, त्याला पण मस्त जोडी होऊन जातं कोणीतरी खेळायला. तर इथं संध्याकाळचे आहे ना दिवसभरात त्याचे कपडे म्हणजे 2-3 वेळेस बदलावेच लागतात. त्याचं खाण्यापिण्यात कपडे एवढे खराब होतात की मापच नाही. थोडं काही खाल्लं तर पूर्ण असं भरून घेतो आणि मग संध्याकाळी त्याची एकदम मस्त तयारी करून देते मी परत, म्हणजे कसं छान फ्रेश वाटतं त्याला पण. तर इथं तो एवढा आगाऊ झालेला आहे, कपडेसुद्धा घालून देत नाही. परत आपण घालायला गेलं की खूप असं चिडचिड करतो आणि रडायला लागतो, खूप असं आगाऊ झालेला आहे. तर इथं कपडे वगैरे घालून दिलेले आहे मी त्याला.
रडतोय, खूप रडतोय, खूप रडतो, म्हणजे खूपच रडतो, कपडे घालून देत नाही. <laughs> तरी तर थोडं त्याच्यासोबत खेळले, त्याच्यासोबत थोडं टाईम स्पेंड करते संध्याकाळचा. मग परत आहे आपले ते किचनची कामं. प्रत्येक आपल्या लेडीजचं काम आहे ते 7-7:30 वाजले की किचनमध्ये आपला दोरा राहतो. तर किचनमध्ये आले, त्याच्यासोबत खेळले, किचनमध्ये आले आणि बघत होते की भाजीला काय आहे काय नाही. भाजीपाला नसला ना तरी प्रश्न पडतो की भाजी काय करायची, आणि पूर्ण फ्रीज जरी भरलेलं असलं ना भाजीचं तरी मग विचार करावा लागतो की आज काय भाजी करायची. फ्रीज बघण्यात 10-1 मिनटं जातात म्हणजे जातात. तर इथं संध्याकाळचे कसं आम्हाला पातळ भाजी लागते, तर म्हटलं चला फ्लावर वगैरे शिमला मिर्च वगैरे सगळं होतं, पण मग म्हटलं ती भाजी पातळ करण्यापेक्षा ती सकाळी कोरडी मस्त होईल डब्याला. आणि हे जे शेवग्याच्या शेंगा आहेत ते मी आता मस्त करते म्हटलं पातळ. तर शेवग्याच्या शेंगा घरात पण सगळ्यांना आवडतात आणि अहो गेले का मग गावात घेऊनच येतात बाजारात. भाजीपाला वगैरे जास्त करून तेच आणत असतात, कारण कसं सासूबाई पण ड्युटीवर जातात, त्यांना पण जमत नाही आणि मला पण कसं बाळ वगैरे आहे म्हणून मग बाहेर जाता येत नाही. मग ते घेऊन येतात, मग त्यांना शेवगा आणायचंच असतो, म्हणजे त्यांना पण आवडतो. भाजी पातळ संध्याकाळचं कसं मग भाजी पातळ कोणती छान लागते त्याप्रमाणे भाजीपाला आणावा लागतो, कारण एकदा पातळ भाजी लागते आम्हाला संध्याकाळी, कारण कसं भात असतो संध्याकाळी, म्हणून मग भातासोबत थोडी पातळ भाजी. इथं भात वगैरे लगेच टाकून घेते, म्हणजे कसं 3 शेगड्या आहेत तर 3 शेगड्यांचा पुरेपूर असा वापर केला पाहिजे. तर हे असं असतं माझं संध्याकाळचं पूर्ण रुटीन. जे कामं असतात ती सगळे करते, परत स्वयंपाक वगैरे बाळाला पण बघते मधी मधी. सासूबाई पण ड्युटीवर जातात, मग त्यांचं पण काही बाळाला सांभाळणं वगैरे काही एवढं जमत नाही. 8 नंतर त्या सांभाळता बाळाला, त्या 7-7:30ला येतात, मग त्याच्यानंतर ना त्या सांभाळतात. तोपर्यंत मला आजी आहे, आजी पण सांभाळतात, पण त्यांना एवढं तो हे होत नाही म्हणून मला पण बघावं लागतं. त्याचमध्ये मी मग स्वयंपाक वगैरे पण करून घेते. आणि 7-7:30 वाजलेले होते, त्या पण आल्या होत्या, म्हटलं चला त्यांना पण चहा वगैरे करून देते, कारण कसं आल्या आल्या त्यांना पण चहा लागतो. कंपनीत म्हणजे असं थकल्यासारखं होतं म्हणून आल्यावर लगेच चहा करून देते. तर इथं माझा स्वयंपाक चाललेला आहे, मस्तपैकी स्वयंपाक करते. तर चला माझं हे संध्याकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर चला बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. परत एकदा माझे सगळे गोड त्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.